Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
चोपड्याकडून रावेर येथे कारने येणाऱ्या चार महिला यावल तालुक्यातील किनगाव गावाजवळ कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात चार महिला जखमी झाल्याची घटना आज 19 नोव्हेंबर मंगळवार रोजी सकाळी 7 वाजता घडली. मिळालेल्या माहितीनुसार कार क्रमांक MH 3 BJ 8253 मधून ज्योती भादले, मीनाक्षी सुलताने, आडगाव तालुका यावल येथील ग्रामपंचायतीला ग्रामसेवक कार्यरत असलेल्या कविता बाविस्कर व शिक्षिका लतिका परवीन तडवी चोपड्याकडून रावेर येथे निवडणुकीच्या प्रशासकीय कामाकरता मंगळवारी 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास जात असताना किनगाव येथील कृषी उत्पन्न बाजारच्या उपकार्यालयासमोर कार चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने अपघात झाला. या अपघातात कोणती जीवितहानी झाली नसली तरी कारमधील चार महिला गंभीर जखमी झाल्या. नागरिकांच्या मदतीत तात्काळ किनगाव येथील प्रथम खाजगी रुग्णालयात उपचार केल्यावर पुढील उपचारासाठी चोपडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.